सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या समाजात आपल्याला खूप मान मिळावा, आपल्या सर्व लोकांनी आपली इज्जत करावी. अगदी 10 लोकांमध्ये आपण गेलो तरी पण आपण इतके उठून दिसावे की आपल्या आजूबाजूला लोकांनी यावे, आपली विचारपूस करावी, आपला सल्ला ऐकावा, आपण काय आणि कसे राहतो हे लोकांनी पाहत राहावं, अगदी प्रत्येकालाच वाटतं. पण ह्या गोष्टी सगळ्यांच्याच बाबतीत घडतात असं नाही. कधी कधी काय होतं, इतरांपेक्षा आपल्याकडे खूप पैसा आहे, आपण लक्झरी जीवन जगतो, तरी पण आपल्या समाजात आपला मान सन्मान नाही, कुणी आपल्याशी जास्त बोलत नाही, आपले सल्ले घेत नाही, आपल्याला विचारपूस आपली करत नाही किंवा आपल्याला कुठल्याच गोष्टीत मान सन्मान मिळत नाही. अशा वेळेला आपण इतरांकडे पाहून आपल्याला वाटतं, माझं कुठे चुकलं आहे बरं की मला या समाजात किंवा आपल्या घरात किंवा आपल्या आजूबाजूला शेजारात आपल्याला मान सन्मान नाही, आपल्याकडे कुणी पाहायला सुद्धा तयार नाही, असं का होत असेल बरं, काय झालं असेल, काय करायचं आणि काय नाही, अगदी व्यवस्थितपणे सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना व्हिडिओ नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. आता काय करायचं सांगते का, आपल्याला जेव्हा म्हणजे आपल्या मान सन्मानाची जेव्हा हानी होत असते तेव्हा आपण सुद्धा अगदी डिप्रेशनमध्ये जातो. आपल्याशी कुणी बोलत नाही, आपला मान सन्मान होत नाही, आपण जिथे जातो तिथे आपला अपमान होतो. या अपमानाला आपण कंटाळून अगदी त्रस्त झालेलो असतो, टेन्शनमध्ये येत असतो. ह्या सर्व गोष्टी दूर होणार आहेत ह्या एकाच उपायाने. तर बघा, आपल्याला ह्या उपायासाठी एक छानपैकी अक्रोड लागणार आहे. जो अक्रोड आपण खातो बघा, तो अक्रोड लागणार आहे आणि एक कुठलीही म्हणजे एक सोन्याची छोटीशी वस्तू लागणार आहे. ही वस्तू आपल्याला काही करायची नाही, घाबरू नका. फक्त सोन्याची छोटीशी एक वस्तू लागणार आहे जी तुमच्याकडे असेल, काहीही असेल, कानातलं असेल, मणी असेल, मंगळसूत्र असेल, काहीही असेल तर एक सोन्याची वस्तू लागणार आहे, एक अक्रोड लागणार आहे आणि चिमूटभर हळद लागणार आहे. आता काय करायचे सांगते का, एक लाल कपडासुद्धा आपल्याला लागणार आहे. आता आपण आपल्या देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. तो उपाय केल्याच्या नंतर तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही समाजात जाल, कुठेही कुठल्याही प्रोग्राममध्ये, कार्यक्रमात जातील, लग्नात जातील, बारशात जातील, डोहाळ जेवणात जातील, कुठेही जातील, समाजाच्या मीटिंगमध्ये जातील, ज्या वेळेला हा तुम्ही उपाय करतील त्यावेळेला लोकं तुमच्याकडे अगदी आश्चर्यचकित होतील आणि पाहतील, अरे बापरे कसे आहेत, खूप छान, अगदी मान सन्मान तुम्हाला जसं हवं आहे तसं मिळणार आहे. ज्या उपायाने तुम्हाला सर्व तुमचे मानसन्मान मिळणार आहे. तुम्हाला जशा हव्या आहेत गोष्टी तशा सर्व काही मिळणार आहेत. तर अशा ह्या उपायासाठी आपल्याला सर्व मी ज्या वस्तू सांगितल्या त्या वस्तू लागणार आहेत. आता हा उपाय करण्यासाठी आपल्या देवघराच्या समोर एक आसन घेऊन बसा. आता काय करायचं सांगते का, आपण जो अक्रोड घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे आणि सोन्याची वस्तू घेतलेली आहे, एका डिशमध्ये ती हळद तुम्ही घेतलेली आहे ती घ्या आणि थोडंसं पाणी घ्या आणि व्यवस्थित हळद ही थोडीशी पेस्टसारखी करून घ्या. आता तुम्ही जो सोन्याचा मणी किंवा जी पण सोन्याची कुठली वस्तू घेतलेली आहे त्या वस्तूने सुद्धा थोडीशी अशी हळद मिक्स करा आणि नंतर त्या अक्रोडला हळद व्यवस्थित अशी लावून घ्या आणि त्यानंतर लाल धागा त्याला 7 वेळा, 6 वेळा गुंडाळा, 7व्या वेळेला बांधून घ्या. लाल धाग्याने अक्रोड व्यवस्थित बांधून घ्या. त्यानंतर तुम्हाला उजव्या हातात हा अक्रोड घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित लिहून घ्या. ओम ह्रीम क्लीम, ओम ह्रीम क्लीम, ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा. अशा प्रकारचा हा मंत्र तुम्हाला 21 वेळेला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली रोज तुम्ही ज्या वेळेला बाहेर पडाल त्यावेळेला ही आपल्या जवळच ठेवायची. अगदी तुमच्या घरातल्या जरी तुम्हाला मानसन्मान मिळत नसेल तर ती पोटली पूर्ण दिवस तुमच्या घरातच तुमच्यासोबतच ठेवा. तुम्ही गाऊन घातला असेल किंवा तुमचा खिसा असेल त्या खिशात ही पोटली ठेवा. रात्री झोपताना ही देवघरातच पुन्हा पोटली ठेवायची. रोज न चुकता आपल्याजवळच ही पोटली ठेवा. रात्रीच्या वेळेला देवघरातच ठेवा. असा हा उपाय तुम्हाला 21 दिवस करायचा आहे. पोटली बांधलेली फक्त तुम्हाला खिशात ठेवायची. खिशात ठेवण्याच्या आधी तुम्हाला हा 21 वेळेला मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा असा 21 वेळा मंत्र म्हणून पोटली आपल्या खिशात ठेवायची. हा 21 दिवस उपाय करायचा. त्यानंतर ही पोटली वाहत्या पाण्यात सोडून द्यायची. 21 दिवसाच्या आत सर्व लोक तुमच्या वशमध्ये असतील. तुमचा गेलेला मान सन्मान तुम्हाला पुन्हा मिळेल.